स्पंजचे तुकडे झाले आहेत, आता केक कसा तयार होणार असा प्रश्न तुम्हालाही पडलाच असेल. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटी तुम्हाला कळेलच की हा केक कसा रेडी केला आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा तुम्ही. असे जे काही माझ्यासारखे जे स्टार्टिंगला होम बेकर्स जे स्टार्टिंगला आहेत त्यांना हा असे प्रॉब्लेम्स खूप होत असतात, तर त्यासाठी बघा हा व्हिडिओ पूर्णपणे. तर इथे हा 1 kgचा केक मी रेडी करत आहे. त्यासाठी मी इथे 350 ग्रॅम प्रेमिक्स यूज केला आहे आणि हे जे प्रेमिक्स आहे हे मी घरी बनवलं आहे. पार्ट 1मध्ये मी तुम्हाला दाखवलंच की गव्हाच्या पिठापासून मी कसं प्रेमिक्स बनवलं आहे, तर हा तोच प्रेमिक्स आहे. आणि जेव्हा आपण गव्हाचं पीठ ॲड करतो ना त्यावेळी मात्र यामध्ये आपल्याला पाणी थोडं जास्त क्वांटिटीमध्ये टाकावं लागतं ॲज कम्पेअर टू the मैदा असेल तर, ठीक आहे. तर त्यामुळे मला इथे पाण्याचं प्रमाण जरा जास्त यूज करावं लागलं. आणि हे बघा आता त्यामध्ये तेल ॲड करायचं, पाणी आणि आपलं जे प्रीमिक्स आहे. तर हा जो स्पॉन्ज मी रेडी केला होता तर तो जेव्हा मी मोल्ड करत होती ना तेव्हा तो खूप गरम असल्यामुळे जेव्हा मी काढत होती बाहेर त्यावेळी त्याचे तुकडे झाले होते. कट करतानासुद्धा खूप तुकडे झाले. तर असे जे प्रॉब्लेम्स होतात, जे न्यू बेकर्स आहेत त्यांना तर हे असे काही फेसेस त्यांनाही हा असे प्रॉब्लेम्स येतच असतील. तर अशावेळी तुम्ही पॅनिक होऊ नका. तर सोल्युशन बघायचं आणि तो जो स्पॉन्ज आहे तो स्पॉन्ज यूज करून केक आपण बनवू शकतो रेडी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की बघा आता याचे किती तुकडे झाले आहेत या स्पॉन्जचे. सो सुरुवातीला आपण थोडंसं क्रीम लावायची केक बोर्डला, त्यानंतर हा स्पॉन्ज ठेवला आहे मी, त्याला अरेंज केलं आहे नीट व्यवस्थित. त्यानंतर मी शुगर सिरप आहे, मी आईस क्यूब बनवते शुगर सिरपचं, तेच मी यूज करते. त्याने काय होतं केक लवकर सेट होतो. तर हे शुगर सिरपने चांगलं केक काय म्हणतात सिरपने नीट करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावर क्रीम टाकायची आणि ही क्रीम बघा मी कशी लावत आहे. जर ॲक्च्युली खरं सांगू तर क्रीम प्लॅनेट सॉरी या ह्याच्याने लावण्यापेक्षा ना काय म्हणतात ते, तो शब्दच मला आता आठवत नाही आहे. कॅरी बॅगमध्ये, कॅरी बॅग नाही बोलत त्याला, पायपिंग बॅग, हा पायपिंग बॅगमध्ये तुम्ही क्रीम टाका आणि मग तुम्ही करा. सेकंड ह्याच्यामध्ये मी ते दाखवलं आहे तुम्हाला. सेकंड जेव्हा मी सेकंड जो मधला लेअर असतो केकचा तो जेव्हा मी लावत होती ना तेव्हा मी केक पायपिंग बॅगच यूज केली होती. सॉरी <laughs> माझ्याकडून खूप काही मिस्टेक होत आहे आता, मला असं काही सवय नाही आहे व्हिडिओ एडिटिंग आणि व्हिडिओ शूट करून किंवा असं रेकॉर्ड करायची, बट ओके मी ट्राय करत आहे. मी पूर्णपणे स्वतःला रेडी करत आहे या सगळ्या गोष्टीसाठी. सगळं शिकतच आहे मी सुद्धा काही, त्यामुळे माझ्याकडून काही गोष्टी होत असतील चुक्या तर ते तुम्ही मला सांभाळून घ्या. मग हळूहळू यासुद्धा गोष्टी मी मिस्टेक जे काही होत आहेत माझ्या ते मी हे करेन. आणि सगळ्यांना माहीतच आहे की जोपर्यंत आपण मिस्टेक करत नाही तोपर्यंत आपण नवीन काही गोष्टी शिकत नाही. त्यामुळे मिस्टेक केलेल्या चांगल्या असतात. नवीन नवीन दरवेळी नवीन नवीन वेगवेगळ्या मिस्टेक कराव्या जेणेकरून आपल्याला त्यातून आपल्याला काहीतरी नवीन शिकता येतं म्हणून. सो बघा बोलता बोलता हा केकसुद्धा रेडी झाला.
तर बघा ती जो पूर्ण स्पॉन्ज हे झाला होता, खराब झाला होता, त्याला मी कसं, म्हणजे खराब नाही सॉरी, तुकडे झाले होते त्याचे, ते मी कसे अरेंज केले आणि तो कसा केक रेडी केला ते आता तुम्ही बघा. सेकंड लेअर पण लावलं आहे, त्यावर क्रीम अप्लाय मी केली पायपिंग बॅगने. त्यानंतर हे गनाश फिल केलं मी. माझं गनाश आहे ते थोडंसं हार्ड झालं होतं, खूप वेळ झाला होता ते म्हणजे हार्ड इन शॉर्ट म्हणजे ते गनाश थोडं थिक झालं होतं त्यामुळे. त्यानंतर बघा ही अशी पायपिंग बॅगने ना क्रीम अशी अप्लाय केली ना तर व्यवस्थित नीट लागली जाते सगळीकडे व्यवस्थित. जे नवीन बेकर्स असतात ना त्यांनी हे यूज केलेलं अतिउत्तम. डायरेक्ट या नाईफने लावण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, पायपिंग बॅगनेच लावा. मी क्लासेस प्रोफेशनली मी 2 ठिकाणी क्लासेस वेगवेगळे केले होते केक रिलेटेड, काही ब्राउनी रिलेटेड केले होते तर काही केक रिलेटेड केले होते. तर त्यांच्याकडून मी शिकले क्लासेस, परंतु माझी जास्त प्रॅक्टिस नाही आहे. सो फिनिशिंग वर्क थोडं माझं कमी पडत आहे, कुठेतरी मी फिनिशिंगमध्ये कमी पडते. तर आता परत म्हटलं नवीन आता मी स्टार्ट केलंच आहे, तर आता खूप प्रॅक्टिस करायची आणि आपलं फिनिशिंगवर काम करायचं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. केकची डिझाईन कशी वाटते ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून सांगा आणि मला भरपूर प्रेम द्या, सबस्क्राईब करा, रील्स सेव्ह करा हा व्हिडिओ आणि शेअरसुद्धा करा सगळ्यांबरोबर. चला तर बघ आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा काहीतरी इंटरेस्टेड असेल तुमच्यासाठी. चला तर चला मग बाय.